नमस्कार, मी ओमकार धोप, पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या नायकासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, Dhagdhagthi mumbai प्रस्तुत उत्सव उत्सव मंडळावरती आधारित असा एकमेव मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेशोत्सव. आणि या महाराष्ट्राचा गणेशोत्सव पॉडकास्टमध्ये आपण एक पॉडकास्ट घेतलेला नवरात्री पार्ट वन घेतलेला आहे. पार्ट टू अनेक लोकांची रिक्वायरमेंट अशी होती की पार्ट टू लवकरच प्रेक्षकांना पाहायचा होता, तर आपण पार्ट टू ही करतोय. नवी मुंबई भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र असलेली जगप्रसिद्ध माईंची माऊली, चौतीस वर्षांची परंपरा, अप्रतिम सजावट आणि अविस्मरणीय दर्शन यामध्ये देवीच्या मेकअपचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आज आपण खास संवाद साधणार आहोत त्या व्यक्तीशी जे रात्रभर परिश्रम घेऊन माईंच्या माऊलीचं जिवंत रूप तयार करतात. तर नक्कीच मी तुम्हाला पाहिलं रात्रभर परिश्रम घेऊन जे माईंच्या माऊलीला एक जिवंत रूप त्यांच्या आणणारे आपल्यासोबत आहेत मेकअप आर्टिस्ट विराज पाटील दादा. नमस्कार. तुझा सर्वप्रथम Dhagdhagthi mumbai वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बोलायला गेलं आपल्या माईच्या माऊलीबद्दल तर सगळ्यात पहिली गोष्ट मला सांगायची झाली तर ही असेल की ही माईची माऊली साक्षात नऊच्या नऊ दिवस खूप सुंदर रूपात तुम्हाला पाहायला मिळते. आणि ह्याला शृंगार करण्याचं काम जसं की हरीश आणि मी आम्ही दोघंही करत असतो. हरीश खूप सुंदर मूर्ती घडवण्याचं काम करतो. त्याचं मूर्तीचं जे मूर्तीमध्ये जे जीवन टाकण्याचं म्हणजे जी पेंटिंग असते त्यालाच आम्ही म्हणतो की मूर्तीमध्ये जीवन देणं, ते काम हरीश करतो. लिटरली जे आपण काम करत असतो त्यासाठी डेडिकेशन तर खूप लागतं, पण त्यासाठी आपल्याकडे टीम पण खूप सुंदर आहे जी आम्हाला खूप जास्त हेल्प करत असते. आणि I think कोणतीही मोठी गोष्ट ही टीम वर्क शिवाय अपुरीच असते. So team work is most important. आणि बरंच बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत आपल्या मंडळाबद्दल. आणि हे खूप पूर्वीपासून ही प्रथा चालत आलेली आहे की आपली मायची माऊली जी असते ती नऊ दिवस बसते आणि तिचं जे आपण शृंगार नऊच्या नऊ दिवस चेंज करतो, ही प्रथा बरेच वर्ष झाले आम्ही करतोय.
येस, माझा प्रश्न अगोदरच तू इतकं सांगितलंस की मला काय विचारू याचा, तरी मी तुला विचारतो की तू माईंना कधी पहिला पहिलीच भेट तुझी माईंसोबत कधी होती?
माईंसोबत पहिली भेट माझी सहा सहा वर्षापूर्वी झाली होती, जेव्हा माई होत्या. आता ते आपल्याकडे आपल्यासोबत नाही आहेत.
नाही येतात आपल्यासोबत नाही.
आणि सहा वर्षापूर्वी माईंनी मला अलाव केलं होतं की तू जाऊन देवीचं शृंगार करू शकतो. I don't think so की ही गोष्ट प्रत्येकाला अलाव होते आणि त्यांनी काहीतरी माझ्यात बघितलं असेल त्यामुळे त्यांनी अलाव केलेलं. आणि मलाही मनापासून ही गोष्ट करायला आवडते. आज लोकांना वाटत असेल की रीलसाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करतो, तसं खरंच नाहीये.
रील्स ते एक आमचा अजेंडा हा नव्हता की आम्हाला हे सगळं रीलसाठी करायचं. आमचा अजेंडा हा होता की आम्ही जे करतो ते लोकांपर्यंत सुंदर पद्धतीने पोहोचावं, हाच आमचा सगळ्यात मोठा मेन अजेंडा होता. आणि ह्याच गोष्टीसाठी आम्ही पुढे पुढे करत गेलो आणि ह्याच गोष्टी पुढे प्रमोट इतक्या लेवलवर झाल्या की आज आम्हाला त्या गोष्टीचा माप नाही.
येस येस माझा पुढचा प्रश्न तुला असा असेल की हरीश दादाचा आम्ही इंटरव्ह्यू घेतला, आता तुझा पार्ट टू आहे, लोकांची खूप रिक्वायरमेंट होती की दादाचा पण घेतला पाहिजे, तर तुझा आपण घेतोय. तर अं, माझी माझा प्रश्न असा आहे की दादाने सांगितल्याप्रमाणे माई, म्हणजे दादाने माईंच्या काही आठवणी सांगितल्या, तर माई अशा होत्या की त्या अं, एक देवीचा दरबार किंवा गाभारा बोलतो तसंच आपल्या या देवीचा गाभारा आहे आणि तिथे कुणाला जाऊन देत नव्हत्या, पण तू असा एकमेव आहेस दादाला सोडलं की की तुला माईनी परमिशन दिलेली, तर ती तुझ्यासाठी अं, म्हणजे काय सांगशील त्या बाबतीत?
येस, बरोबर बरोबर नाही जमत, बरोबर, हो बरोबर. त्या बाबतीत खरं तर सांगायचं गेलं तर माईंचं खूप खूप धन्यवाद की माईंनी ही गोष्ट मला अलाव केलेली आहे. I think प्रत्येक माणूस ही गोष्ट करू शकतो, पण मला असं वाटतं सगळ्यात पहिले तुमच्या मनामध्ये ती श्रद्धा आणि तो भाव असला पाहिजे देवाबद्दल, जेणेकरून तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता.
हम्म.
सो मला लहानपणापासून मी खूप स्पिरिच्युअल गोष्टींमध्ये इंटरेस्टेड आहे. सो कदाचित मला ते म्हणजे ते माईंसोबत कनेक्शन चांगलं माझं त्यामुळेच झालं होतं, त्यामुळे मे बी माईंनी अलाव केलं होतं.
बरोबर. तरी देखील त्याच्यानंतरची तुझी जी सुरुवात केलीस तू माई असताना पण तुझी अं, प्रयत्न, तुझी मेहनत माई बघत होत्या आणि तुम्ही जे काही करत होता तेही माई बघत होत्या, त्यांनी दिलेली अशी कोणती प्रतिक्रिया आहे की जी तुझ्या कायम लक्षात राहील?
हो हो, अशी प्रतिक्रिया आहे नक्कीच. एकदा आम्ही लाल कलर होता, एक तीन ते चार चार वर्षापूर्वी लाल कलर होता आणि त्या लाल कलरमध्ये जेव्हा आम्ही देवीला एक साऊथ इंडियन लुक दिला होता आणि खूप सुंदर पद्धतीने आम्ही रेडी केलं होतं, तेव्हा आम्ही रीलही जास्त रील नव्हतो काढत. तर तेव्हा माईंनी असंच हसत मला म्हणाली होती, इतकी इतकी खुश होती माई, आणि माईंनी मला सांगितलं होतं की तुला माग, तुला काय हवंय ती तुला देईल.
क्या बात आहे,
म्हटलं अरे बापरे, म्हटलं खरंच म्हणजे हे माझ्यासाठी म्हणजे हे माझ्यासाठी असं होतं की लाईक ह्याच्यापेक्षा जास्त अजून माझ्यासाठी काहीच असू शकतं.
काय पाहिजे, बरोबर आहे,
आणि त्या दिवशी मी काही मागितलं नव्हतं, कारण मी असं विचार केला की आपण देवाकडून कधीही कोणती गोष्ट मागतो त्यापेक्षा आपल्याला ती जेव्हा त्या कोणत्याही गोष्टीची गरज असते ना तेव्हा ती गोष्ट आपोआप आपल्या समोर येते, तर मागायची गरज नाहीये देवाकडून कोणतीच गोष्ट.
बरोबर आहे. माझा पुढचा प्रश्न तुला असा असेल की अं, म्हणजे पब्लिक जी आपली व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापैकी एकाने विचारलेला प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये असा होता की तुम्ही जो काही रात्रभर अं, देवीला जो काही अं, बारकाईने अं, सजवता नटवता, तर ते करत असताना तुम्ही मंगळसूत्र घालत नाही.
त्याचं बेटर एक्सप्लेनेशन तुम्हाला हरीशच देऊ शकतील, कारण जी आपण स्थापना केलेली आहे आपल्या त्रिपुरा सुंदरीची, ती स्थापना एक कुवारी रूपामध्ये केलेली आहे. तर ते कुवारी रूपामध्ये असल्यामुळे आपण प्रत्येक प्रकारचा शृंगार करतो, पण आपण ते शृंगार नाही देऊ शकत जे एक लग्न झालेल्या स्त्रीला केलं जातं.
बरोबर.
सो ही आपली कुवारी माता आहे.
एक स्त्रीला मेकअप करणं आणि देवीचा देवीला सजवणं धजवणं, तर काय सांगशील आता?
खरं तर हे सांगायचं गेलं तर हे मेकअप नाही, हे शृंगार आहे.
येस
आम्ही खूप जास्त मेकअपकडे फोकस नाही करत, आम्ही खूप जास्त अशा गोष्टी नाही करत यूज की जे एका असं फक्त शोषा करण्यासाठी यूज करतात, तसं आम्ही करतच नाही. जितकं मॅन्डेटरी असतं मोस्टली तितक्याच गोष्टी आम्ही यूज करतो देवीसाठी. आणि आम्ही हे ह्या गोष्टीचा जास्त फोकस करतो की देवीला एक्झॅक्टली एका एकदम कल्चरल कल्चरल रूपात आणि एक हिस्टॉरिकल रूपात तिचं जे सौंदर्य असेल ते कसं मेंटेन ठेवता येईल. सो या अशाच गोष्टी आम्ही मोस्टली देवीला यूज करत असतो.
येस. तू जे काही रात्रभर करत असतोस आणि ते केल्यानंतर सकाळी जेव्हा तो पडदा असा ओपन होतो, आरती असते, तेव्हा तुझ्या मनातली प्रतिक्रिया काय असते किंवा तू तू काय शेअर करशील ते?
शंभर टक्के ती प्रतिक्रिया आमच्यासाठी, आम्ही जे एक वर्ष नवरात्रीसाठी थांबलेलो असतो, ती एक वर्षानंतर एका गोष्टीसाठी तरसून जो माणूस प्रतिक्रिया देईल ना, ती प्रतिक्रिया आमची त्या गोष्टीसाठी असते लिटरली.
येस येस
आणि प्रत्येक पडद्यानंतर आम्ही जो केलेला लुक असतो तोच आम्हालाच पाहून आमचे गुजबम्स उभे होतात.
बरोबर.
सो आमच्यासाठी ते खूप स्पेशल असतं.
जे काही साड्या असतात, म्हणजे दादाने सांगितल्याप्रमाणे शंभर साड्या, म्हणजे लोकांचे फोन येतात की आमची साडी वापरा, आमची साडी वापरा, तर तू काय सांगशील? कारण अशा अनेक लोक आहेत ज्यांना त्यांची त्यांना साड्या द्यायच्या आहेत किंवा अशा अनेक ज्वेलरी द्यायच्या आहेत, तर त्यांना काय सांगशील?
आम्ही तुमचं सगळ्यांचं खरंच आभार व्यक्त करतो की तुम्ही सगळे आम्हाला प्रेमाने ह्या सगळ्या गोष्टी विचारता. पण प्रत्येकाची प्रत्येकाचं हे लाईक प्रत्येकाची ही गोष्ट आम्ही एक्सेप्ट नाही करू शकत, कारण नऊ दिवस नऊ साड्या आम्हाला यूज यूज करावे लागतात.
बरोबर आहे.
काही लोक असतात जे म्हणजे मोस्टली साड्या तरी बघा आम्ही कोणाला सांगत नाही की तुम्ही आणा आणि यूज करू, मोस्टली आम्ही आमच्याच साड्या आणतो. पण एखाद्या वेळी जर कोणी खरंच इच्छुक असेल की आम्हाला साडी द्यायची आहे किंवा त्यांचा नवस असेल तर मग त्या हिशोबाने आम्ही साडी घेतो. पण ते पण चॉईस करताना आमचे टर्म्स अँड कंडिशन्स असतात, कारण सगळ्यात पहिली गोष्ट जर आम्ही कधीच कोणाला सांगत नाही की तुम्ही साड्या आणा, आणि जरी तुम्ही आणताय तर मग ते आमच्या चॉईसच्या असल्या पाहिजेत, कारण आम्ही जे देवीचं रूप आमच्या माइंडमध्ये जे विजन असतं आमचं आमचं त्या पद्धतीने आम्ही ड्रेप करतो.
बरोबर. येस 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 झालं पाहिजे. येस
सो जर तुम्ही देताय तर मग आमच्या पद्धतीनेच तुम्हाला द्यावं लागेल, नाहीतर मग असं आम्ही कधीच नाही ठेवलेलं आहे कुणाला की कुणी साड्या द्या आणि आम्ही वापरू. आम्ही सक्षम होतो या गोष्टीसाठी.
येस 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 बरोबर बरोबर. तरी देखील मला असा प्रश्न विचारायचा आहे की जे काही रात्रभर आपण सजावट वगैरे करतो तेव्हा असा कुठलं, म्हणजे गेले दोन तीन वर्षापासून किंवा अशा किती वर्ष झाले?
आज जवळजवळ जे रीलवर कॉन्टेंट चालू आहे त्या गोष्टीसाठी तीन वर्ष झाले, नाही तर असे पाच वर्ष झाले आम्ही करतोय.
अच्छा, मग पाच वर्षात असा कुठला लुक आहे जो तुला खूप जास्त भावलाय?
येस.
प्रत्येक लुक देवीचं असं कोणतंच लुक नसतं की जे एक्झॅक्ट एक लुक आपण सांगा सांगू आणि ते काहीतरी असं प्रसन्न झाल्यासारखं, की रोजचं एक वेगळं रूप.
हा, येस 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 येस.
म्हणजे मला असं वाटतं की ते देवी जे रूप घेते ते आमच्या आम्ही करण्यापेक्षा आम्ही सांगू की ती आमच्याकडून करून घेते, काहीतरी वेगळंच ती स्वतःला सादर करते रोज.
आता मी इथे येतो तर कधी कधी मी असं प- पा- पाहतो किंवा माझ्या ऐकण्यात असं आहे की इथे आलेले भाविक भक्त जे आहेत, तुला असेल, दादाला असेल, तुम्हा दोघांना असं सांगून जातात की तुमच्या म्हणजे नवरात्री ही तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. तर लोक इकडे येऊन रडतात. तर जे काही जीवनदान तू त्या मूर्तीमध्ये दादाने दिलेलंच आहे, पण तू तुझ्या पद्धतीने देण्याचं एक वेगळं अं, कार्य करतोस, तर त्याच्याबद्दल.
येस, ते एक भाव असा आहे की मला लहानपणापासून, मी म्हटलं ना की लहानपणापासून मला स्पिरिच्युअल गोष्टींचं खूप आवड आहे. मला राजा रवी वर्मांचे पेंटिंग्स खूप आवडतात, मला इंडियन कल्चर खूप आवडतं, मला लेणी बघायला आवडतात.
वाव,
बरेचसे असे केव्स असतात तिथे मी जातो आणि व्हिजिट करतो. बऱ्याच इंडियन कल्चरला घेऊन मी खूप कनेक्टेड आहे.
अच्छा,
तर आपलं जे हिस्टॉरिकल कल्चर आहे, आपलं जे स्पिरिच्युअल कल्चर आहे, त्या गोष्टींना घेऊन पण मी खूप कनेक्टेड आहे. त्याच्यामुळे हा जो भाव आहे हा कुठे ना कुठे त्याच्यामुळेच माझ्यामध्ये आलेला आहे. आणि जे देवीमध्ये जिवंतपणा आणायचं काम तर ऑलरेडी हरीश यांनी केलेलं आहे. आपलं काम आहे सौंदर्याचं आणि त्याच्यामधून आपल्याला किती अजून किती पर्सेंट त्या गोष्टीला भरून काढून अजून ते जिवंत करता येईल त्याकडेच आम्ही मोस्टली फोकस करतो. पण हा इन्स्पिरेशन एक आपल्या इंडियन कल्चरमुळेच माझ्याकडे आलेला आहे.
बरोबर. माझा पुढचा प्रश्न तुला असा असेल की मी कित्येकदा बघितलंय तुला की तू स्वतः ते शूट घेतो, तू स्वतः एडिट करतोस आणि तोच एक पर्टिक्युलर टाइम आहे, कारण हजारोने लाखो करोडो पण म्हणता येईल, कारण इतके लोक वाट बघत असतात की ती रील कधी येते.
येस येस वाट बघा. नक्कीच मला त्यांना सगळ्यांना सगळ्यात आधी खूप खूप आभार व्यक्त करतो मी त्या लोकांचे की तुम्ही खरंच मनापासून वाट पाहता आणि खूप रील आल्या आल्या तुम्ही त्याला खूप जास्त प्रेम पण देता आणि खूप आनंद होतो आम्हाला की खरंच इतकं लाईक करतात लोक. बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा गोष्टींच्या क्वायरीज असतील, बऱ्याचशा लोकांना कंप्लेंट्स पण असतील की जसं की आपण रील बनवतो त्याच्यामध्ये गेल्या वर्षी काही चुका असतील आमच्या झालेल्या, त्या आपण ह्या वर्षी नाही केलेल्या आहेत.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
कारण बघा कसं कुठे ना कुठे मला असं वाटतं की आमच्यापेक्षा मोठे व्यक्ती पण असतात आणि त्यांचं ऐकणं पण खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर, हो,
तर चार गोष्टी जर लोक आम्हाला सांगायला येतील तर आम्ही त्यांचं नक्की ऐकू.
बरोबर,
काही चुकलं माकलं असेल तर आम्हालाही माफ करा, कारण कुठे ना कुठे आम्ही आपल्याच कल्चरला प्रमोट करतो. जशी लोक त्यांच्या कल्चरला प्रमोट करतात तशी आम्ही आपल्या कल्चरला प्रमोट करतो.
येस, बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला एका गोष्टीची क्वायरी असेल किंवा तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट अशी नाही अशी झाली पाहिजे, तर तुम्ही आम्हाला नक्की येऊन सांगा, आम्ही नक्की त्या गोष्टीकडे फोकस करू. हेच मला लोकांना सांगायचं.
जसं नवरात्रीला किंवा गणेशोत्सवाला अनेक लोक थांबतात, पण मंडळ असेल तर आपलं मंडळ नाही आहे, आपली माईंची परंपरा आपण आज- अजूनपर्यंत अ, ठेवलेली नाही.
बरोबर.
आपण सगळेच हा
हे मंडळ नाहीये, हे एक अ, घरगुती अ, देवीची स्थापना आहे आणि त्या स्थापनेसाठी अ, आम्ही कधीच कोणाची वाट नाही पाहत.
हा
खरं तर म्हणजे हरीश जो आहे तो स्वतःच्या हिमतीवर हे सगळं करत असतो.
बरोबर.
हे आम्ही कधीच मंडळासारखं नाही केलेलं. आज जर अ, बरेचसे आम्हाला ब्रँड्स प्रमोशनसाठी पण येतात की अ, आम्ही तुम्हाला देवीसाठी हे देतो, ते देतो, आम्हाला कोलॅब करा, मेन्शन करा.
Yes yes yes
जर आम्हाला हे करायचं असतं तर मग आम्ही हे कधीच केलं असतं आणि आम्हाला खरंच हे फॉलोअर्स आणि व्ह्युअर्ससाठी करायचंच नाहीये, म्हणून आम्ही कोणत्याच गोष्टीचे आणि कसंच प्रमोशन नाही करत आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण हे बिझनेस आम्हाला करायचं असतं तर आम्ही खूप तीन वर्ष आधीच स्टार्ट केलं असतं.
कधीच केलं असतं. Yes yes yes.
So आम्ही हे नाही आणि हे आम्ही पुढे पण नाही करणार आणि आज पण कधी नाही केलेलं आहे आम्ही. So that's all.
आज इतका प्रतिसाद मिळतोय, एक कलाकार तू आणि तुझी कला आज जगप्रसिद्ध होते, जगाच्याही बाहेर, जी अगदी जगाच्या बाहेरून लोक कॉल करतात, मेसेज करतायत, तर कसं वाटतं? तू एक कलाकार म्हणून तुझ्या कलेला वाव देतात, कसं वाटतं?
खूप छान वाटतं. खरं तर मी हरीशचे आभार व- व्यक्त करेन सगळ्यात पहिले की माईन नंतर पण हरीशने ही परंपरा चालूच ठेवली आणि खरंच आम्हाला सगळ्यांना पकडून ही गोष्ट तो आजही करतोय. आम्हाला खरंच त्या गोष्टीचा खूप आनंद आहे आणि नऊ दिवस आमचे इतके आनंदात जातात की दसऱ्याला इतकं आम्हाला रडायला येतं आ, आमच्या आईला जाताना पाहून की त्या गोष्टीला माप नसतं.
बरोबर आहे. मला तुला त्या दिवसाबद्दल विचारायचं आहे की नऊ दिवसात तू अं, दादा तुम्ही दोघंही ती जे काही तुमची अं, परंपरा आहे ती सुरू ठेवता आणि शेवटचा दिवस जेव्हा अं, माई माईंची माऊली विसर्जनाचा वेळ येतो, दसरा असतो, तर काय भावना आहे?
बरोबर. खरं तर आम्ही या बाबतीत खूप जास्त हळवे आहोत. आम्हाला ही गोष्ट म्हणजे नव नवरात्रीनंतर ही गोष्ट आम्हाला बेअर करण्यासाठी सारखी नसते की आमची माऊली आमच्यापासून आत- आता म्हणजे नऊ दिवसानंतर दूर होणार.
येस,
ती गोष्ट आम्ही कधी अं, म्हणजे नऊ दिवस आठवत पण नाही आणि त्या गोष्टीचा आम्ही कधी उल्लेख पण नाही करत, कारण आम्हाला ती गोष्ट न म्हणजे खूप जास्त हर्ट होणारी गोष्ट असते आमच्यासाठी.
बरोबर आहे,
पण शेवटी आमच्या आईला आम्हाला नाचत गाजतच अं, विदा करायचं असतं, तर त्यामुळे आम्हाला कुठे ना कुठे स्वतःच्या अं, ज्या फिलिंग्स असतात त्या कुठे ना कुठे आम्हाला कंट्रोल कराव्या लागतात त्या दिवसासाठी.
बरोबर आहे. मला अशी एक प्रतिक्रिया जी अं, जनसामान्य लोक जे इथे पाया पडायला येतात, दर्शन घ्यायला येतात, त्यांच्यापैकी असं असं म्हणजे इतके वर्ष म्हणजे पाच वर्ष सलगपणे हे सगळं सुरू आहे आणि अशी एक तरी प्रतिक्रिया असेल जी तुला कायम लक्षात असेल.
प्रत्येक वर्षी काही ना काही असं नवीन घडत असतं, पण अं, या वर्षाची सगळ्यात मोठी प्रतिक्रिया ही असणार आहे माझ्यासाठी की अं, मला असं वाटतं की काही तुम्ही म्हणजे एक अ, ब- मी एक शिकलेलो आहे यावर्षी एक गोष्ट की तुम्ही किती काही करा, जोपर्यंत तुमच्या मनात त्या देवासाठी भाव नाहीये, ती श्रद्धा नाहीये, तोपर्यंत देव आपल्याकडे कधीच स्वतःला बोलू शकत नाही. तो देव स्वतःहून आपल्याला बोलवतो.
बरोबर आहे. येस,
जोपर्यंत तुमच्या मनात ते येत नाही, जोपर्यंत जब तक वहां से बुलावा नहीं आता तब तक आप कुछ नहीं कर सकते, वहां तक नहीं पहुंच सकते.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर पाहिलं मंडळी, खूप सुंदर अशा प्रश्नांना सुंदर असं उत्तर दादाने दिलेलं आहे. दादाला आता अ, तयारी करायची आहे, तरी देखील त्याने वेळात वेळ काढून वेळ दिल्याबद्दल दादा तुझं खूप खूप आभारी आहे.
Thank you so much. Yes, thank you so much सगळ्यांना.
आणि अ, माई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो.